नेतृत्व सन्माननीय सुजातदादा आंबेडकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. समतेचे विचार रुजवणाऱ्या महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार, इथे उपस्थित माननीय अशोक भाऊ सोनवणे, अविनाश दादा भोसीकर, सुरेश शेळके तसेच मंचावरती उपस्थित इतर मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, सुरू करायच्या आधी आपल्याला एक कळकळीची विनंती करतो फक्त की पुढे सात सभा असल्यामुळे मी पहिले बोलून निघून जाणार आहे. आपल्या सर्वांना एवढंच सांगण्यात येतंय की सभा त्याच्यानंतर चालू राहणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार, सगळे पदाधिकारी, सगळे वक्ते, सगळे प्रवक्ते मी झाल्यानंतर आपल्या सर्वांशी संभाषण साधणार आहेत आणि आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत. तर आपण सर्वांना एवढीच कळकळीची विनंती करतो की मी माझं भाषण देऊन पुढे निघून जाणार आहे पुढच्या सभा गाठायच्या असल्यामुळे, पण आपण सर्वांनी इकडे उपस्थित राहावं, आपण सर्वांनी हलू नये आणि सभा संपेसपर्यंत आपण सर्वांनी इथे असंच बसून राहावं ही मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. मान्य करणार का? हो. आता आपण इथे जमलोय ते स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी आणि आपल्या सर्वांना मला हे सांगायचंय की ही निवडणूक अतिशय महत्वाची, कारण आमदार खासदारकीच्या निवडणुका होऊन गेल्या, आमदार खासदारच्या निवडणुका होऊन गेल्या, पण आतापर्यंत आपले जे प्रश्न होते, आपले जे विकासाचे मुद्दे होते आणि आपल्या समोर ज्या समस्या होत्या त्या समस्यावरती कोणी काम करायला तयार नव्हतं. आणि आमदार झाले, खासदार झाले, या लोकांना फक्त स्वतःचे खिसे भरायचे कॉन्ट्रॅक्ट काढून घ्यायचे, ठेके काढून घ्यायचे आणि ह्याच्यातनं अजून स्वतःच्या चेलेच्या पाटांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आणि पैसे काढायचे. पण दुसऱ्या बाजूला मी मित्रांनो आपल्याला सांगतो की नगरसेवकाची निवडणूक ही आपण महत्वाची घेतली आणि वंचित बहुजन आघाडीची जर नगर परिषद बसली तर आपण इकडे स्थानिक पातळीवरती परभणीमधले, पुण्यामधले सगळे आपले मुद्दे आपण सोडवू शकतो, समस्या सोडवू शकतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आमदार खासदार ही वरची लोक असतात, पाच वर्षांनी येतात, निवडणूक झाल्यावर परत गायब होतात. दिसतात का काल आपल्याला आमदार खासदार? आपले खासदार आपल्या पुण्यामध्ये आलेले, तुम्हाला येऊन तुमच्याशी संवाद साधला होता का त्यांनी कधी? आमदारांनी केलं होतं का कधी? नाही. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो हे समजून घ्या की नगरसेवक जे आहेत ते तुमच्या गल्लीत राहणार आहेत, ते तुमच्या वस्तीत राहणार आहेत, ते तुमच्या ज्या समस्या आहेत त्याच समस्या यांनी उपभोगल्या. तुमच्या ज्या समस्या होत्या, तुमच्या ज्या अडचणी होत्या त्याच अडचणींना ही लोक सामोरे गेलेत. आणि ह्या अडचणीवरनं पुढे निघायचं असेल तर आपल्याला एकच उपाय, तो म्हणजे येत्या दोन तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आणि हेच बोलत असताना मित्रांनो हे समजून घ्या की असं नाही की आपल्या शहरामध्ये, असं नाही की आपल्या पुण्यामध्ये मुद्दे नाही, आपल्या बऱ्याच समस्या आहेत. आणि ह्या समस्या मी आपल्या सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडी पुण्यामध्ये सत्ता स्थापन करून या समस्यावरती मार्ग करू शकणार आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि सर्वात पहिले मी आपल्याला हे घोषित करतो की जर वंचित बहुजन आघाडी पुण्यामध्ये सत्तेमध्ये आली तर सिद्धार्थनगरमध्ये बुद्ध विहार चालू करण्याचं काम आणि बुद्ध विहार बांधण्याचं काम ही वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. बाजारपेठेमध्ये महिलांच्या स्वच्छतागृह नाही, बाजारपेठेमध्ये वन महिलांसाठी स्वच्छतागृह बांधण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्की इकडे करेल. इकडे मुलांसाठी, बालकांसाठी खेळण्यासाठी एक पार्क नाही, हा खेळण्यासाठीचा पुण्यामध्ये पार्क सुद्धा वंचित बहुजन आघाडी नक्कीच चालू करेल. भ्रष्टाचार मुक्त नगर परिषद ही करायची असेल तर वंचित बहुजन आघाडी त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांसोबत आहे. आणि त्याचबरोबर सर्वांना शुद्ध पाण्याचा पुरवठा, प्रत्येकाच्या घराला नळ आणि नळाला दररोज स्वच्छ पिण्याचं पाणी याचा पुरवठा वंचित बहुजन आघाडी नक्कीच आपल्यासाठी करणार आहे. आणि हेच बोलत असताना मित्रांनो आपण समजून घ्या की आतापर्यंत पुण्यामध्ये विकास होणं शक्य होतं आणि सहजपणे शक्य होतं, पण आतापर्यंत जे नगरसेवक होते, ते आमदार खासदार होते, यांनी फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे भरणं, हिंदू मुस्लिम मध्ये जातीपातीच्या दंगलीमध्ये लोकांना अडकवणं आणि स्वतःच्या चेले चपाट्यांना, स्वतःच्या कार्यकर्त्यांना कॉन्ट्रॅक्ट कसा मिळेल, ठेके कसे मिळतील याच्यावरती पूर्ण यांचं लक्ष होतं. पण दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवकाचे उमेदवार जे आहेत ते सगळे शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि आपल्या सर्वांच्या मदतीसाठी नेहमीच उभे राहणार आहेत. आणि त्याहून महत्वाचे, वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार हे वंचित घटकामधनं आलेले आहेत. तुमच्या ज्या समस्या आहेत त्याच त्यांच्या समस्या होत्या. तुम्ही ज्या अडचणीमधनं समोर आल्या त्याच अडचणीमधनं ते समोर आले. आणि उद्या जाऊन सत्तेत आले तर तुमच्याच मांडीला मांडी लावून, तुमच्याच ताटाला ताट लावून, तुमच्या बरोबरच उठतील, तुमच्या बरोबरच बसतील आणि तुमची कामं करून देण्याशिवाय आणि पूर्णाचा विकास केल्याशिवाय ही लोक थांबणार नाहीत, हे मी आपल्या सर्वांना उभं राहून आश्वासन देतो. आणि हेच बोलत असताना मित्रांनो अजून एक गोष्ट समजून घ्या की आज परिस्थिती आली आहे आपल्याला आपल्या हक्काची लोक सत्तेमध्ये पाठवण्याची. आपल्याला माहिती असेल की कोणताही मुद्दा असो, कोणताही प्रकरण असो, जर एक पक्ष आपल्यासाठी लढणार असेल, जर एक पक्ष आपल्यासाठी उभा राहणार असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. भीमा कोरेगावचं दंगल काम होण्याचं काम असो, खैरलांजी नंतर आंदोलन घेण्याचं काम असो, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्याचं काम असो, कोथरूडमध्ये पोलिसांनी अरेरावी केलेल्या त्या तीन मुलींना न्याय मिळवून द्यायचा प्रश्न असो, किंवा औरंगजेब आणि टिपू सुलतानच्या फोटो लावण्यासाठी मुसलमान पोरांना टॉर्चर करण्याचा प्रकरण असो, जर इकडच्या गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, बहुजनांसाठी, दलितांसाठी, वंचितांसाठी, आदिवासींसाठी, मुसलमानांसाठी कोणता पक्ष उभा राहत असेल तर तो एकच पक्ष आहे, वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आपल्या सर्वांसाठी काम करत आलेला पक्ष आहे, आपल्या सर्वांसाठी लढणारा पक्ष आहे. आणि कोणाहीवरती अन्याय अत्याचार झाला तर त्या वंचिताच्या मागे उभा राहणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ही जी लढणारी लोक आहेत, तुमच्यासाठी मेहनत घेणारी लोक आहेत, तुमच्यासाठी अहोरात्री धावून येणारी लोक आहेत, यांना आपण मतदानामधनं साथ द्या आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना निवडून आणा, एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आता वंचित बहुजन आघाडीकडनं नगराध्यक्ष पदासाठी आम्रपालीताई जोंधळे ह्या उभ्या आहेत. तसेच प्रभाग क्रमांक चार मधनं सुनीलदादा गायकवाड आणि निर्मलताई पांडुरंग ह्या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधनं राहुल गबाले दादा आणि तसंच सय्यद अहमद आदी ताई उभ्या आहेत. तसंच प्रभाग क्रमांक नऊ मधनं लक्ष्मी गायकवाड ताई उभ्या आहेत आणि विद्या गायकवाड ताई उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधनं जया बाळासाहेब कांबळे ताई उभ्या आहेत प्रभाग क्रमांक अकरा मधनं सुजाता वाघमारे ताई उभे आहेत आणि तसंच प्रभाग क्रमांक अकरा मधनं मालनबाई सूर्यवंशी या उभ्या आहेत. या सर्वांची निशाणी काय? यांची निशाणी काय? यांची निशाणी काय? तर येत्या दोन तारखेला सकाळी उठून सर्वात पहिले मतदान केंद्रावरती जाऊन गॅस सिलेंडरच्या समोरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. पण तरी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की सभा चालू राहणार आहे. नांदेडमध्ये सभा असल्यामुळे मी आपल्या सर्वांची परवानगी असेल तर आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण सर्वांनी इथेच थांबावं एवढं म्हणून मी थांबतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती आहे. आपण.